महाविकास आघाडीचे मावळ लोकसभेचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांच्या मुख्य प्रचार कार्यालयाचं उद्घाटन आज झालं. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, आप, रिपब्लिकन जनशक्ती पार्टी असे आमचे सर्व महाविकास आघाडीतले सहकारी इथे उपस्थित आहेत. निशाणी मशाल आहे. राष्ट्रवादीलाही नवीन निशाणी मिळाली आहे काय? तुतारी. सकाळीच आम्ही तुतारी वाजवून इथे मशाल पेटवायला आलेलो आहोत. आता काँग्रेसवाले म्हणतील मग पंजाचं काय? पंजा असल्याशिवाय तुतारी पण उचलता येणार नाही आणि मशाली उचलता येणार नाही. होय. <laughs> काँग्रेस पक्षाला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला या महाराष्ट्रामध्ये संकट काळामध्ये ताकद द्यायचं काम करणारी माणसं आहोत आम्ही. हे महाराष्ट्रातले पक्ष आहेत. महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढणारं नेतृत्व महाराष्ट्रातले ते कोणत्याही पक्षाचं असू द्या, ते टिकलं पाहिजे, वाढलं पाहिजे. मी सकाळी सांगितलं की हे जे नरेंद्र मोदी नावाचे सद्गृहस्थ आहेत ते 4 जून नंतर या देशाचे पंतप्रधान राहणार नाहीत. 4 जून नंतर मोदी जाणार. 4 जून नंतर या देशामध्ये परिवर्तन होणार. इथे मोठ्या संख्येनं महिला बसलेल्या आहेत. 4 जून नंतर स्वयंपाकाचा गॅस 400 रुपयालाच मिळणार. नाही, मी का सांगतो, मी मोदींना नेहमी सांगत आलो, मी पार्लमेंटलाही सांगितलं त्यांना समोर बसलेले असताना, हे तुमचे अच्छे दिन वगैरे आम्हाला नको आहेत बाबा, हे अच्छे दिन आम्हाला नकोत. 2014चे आमचे दिवस आम्हाला परत द्या. 2